अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णवच्या सत्ताधाऱ्यांच्या प्रस्तावावरती बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभी आहे. अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम मी आपले आभार व्यक्त करते की आपण बोलण्याची संधी दिली. अध्यक्ष महोदय, गेल्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये अतिशय भीषण अशी अतिवृष्टीचा सामना संपूर्ण महाराष्ट्राने केला. राज्यातील एकोणतीस जिल्हे, दोनशे त्रेपन्न तालुके आणि दोन हजार एकोणसाठ मंडळामध्ये अवकाळी पावसामुळे, अतिवृष्टीमुळे नद्या नाल्या यांना पूर आले आणि सगळीकडे अतिशय भयावह अशी परिस्थिती अध्यक्ष महोदय निर्माण झाली. माझ्या चिखली मतदारसंघामध्ये सुद्धा उभे शेतकऱ्यांचे पिकं त्या ठिकाणी वाहून गेलेत, विहिरी बुजून गेल्यात, शेततळे वाहून गेलेत, राहते घरं त्या ठिकाणी पडलेत, गोठे त्या ठिकाणी पडलेत, जनावरं कितीतरी मृत्युमुखी पडले. सणासुदीच्या या दिवसांमध्ये अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवरती त्या ठिकाणी अस्मानी संकट आलं, परंतु या अस्मानी संकटापासून एक प्रकाश देण्याचं काम सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीच्या आपल्या सरकारने घेतलं आणि न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं जवळपास एकतीस हजार कोटी रुपयाचं विशेष पॅकेज हे जाहीर केलं. आणि विशेष म्हणजे हे पॅकेज ज्या दिवशी जाहीर केलं तेव्हा दिवाळी तोंडावरती आलेली होती. फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी शब्द दिला की जोपर्यंत ही पॅकेजची मदत त्या ठिकाणी गोरगरीब शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत जात नाही तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये दिवाळी साजरी होणार नाही. आणि मला या ठिकाणी विशेष अभिनंदन सरकारचं करावं असं वाटतं की जो शब्द महायुतीच्या सरकारने शेतकऱ्यांना दिला तो शब्द खरा करून दाखवला आणि आजच्या घडीला जवळपास सतरा हजार कोटी रुपयाचं विशेष अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आलेलं आहे. अजूनही दहा ते बारा हजार कोटी हे शेतकरी बांधवांचे त्या ठिकाणी येणं बाकी आहे. अध्यक्ष महोदय, आता विरोधकांचे भाषणं या ठिकाणी ऐकलेत आणि कुठेतरी वाटलं की तुलना ही त्या ठिकाणी झाली पाहिजेत. यावर्षी जशी अतिवृष्टी झाली अशीच अतिवृष्टी दोन हजार तेरा साली सुद्धा त्या ठिकाणी महाराष्ट्राने पाहिली, परंतु तेव्हाची मदत आणि आत्ताची मदत हे अध्यक्ष महोदय जेव्हा आपण याची तुलना करू तेव्हा आपल्याला कळेल की महायुतीच्या सरकारने अतिशय सढळ मनाने, सढळ हाताने त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मदत केली.
नाही, ते आहे माझ्याकडे सर. आता हे कसं
अध्यक्ष महोदय, दोन हजार तेरामध्ये जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा मोठे मूर्त जे जनावरं आहेत त्यांना आपण पंचवीस हजार रुपये मदत देऊ केली होती आणि दोन हजार पंचवीसमध्ये ज्या अतिवृष्टी झाली तिथे हीच मदत आपण सदोतीस हजार पाचशे रुपयावरती केली.
सोबतच अध्यक्ष महोदय, दोन हजार तेरामध्ये पूर्ण नष्ट झालेले जे कच्चे घरं आहेत त्याच्यासाठी त्या वेळेला पंचवीस हजार रुपयाची मदत दिली होती, परंतु दोन हजार पंचवीसमध्ये महायुतीच्या सरकारने एक लाख वीस हजार ते एक लाख तीस हजार रुपयाची मदत ही त्या ठिकाणी दिली. सोबतच अध्यक्ष महोदय, खरडून गेलेली जी जमीन आहे, खरडून गेलेल्या जमिनीसाठी महाविकास आघाडीच्या सरकारने हे वीस हजार रुपये त्या ठिकाणी दिले होते, परंतु महायुतीच्या सरकारने खरडून गेलेल्या जमिनीसाठी सत्तेचाळीस हजार रुपये त्या ठिकाणी दिलेत आणि सोबतच मनरेगा विभागामार्फत शेतजमीन लागवडीसाठी योग्य करण्यासाठी तीन लाख प्रति हेक्टर मदत त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे.
तुमच्या या यादीमध्ये
अध्यक्ष महोदय, दोन हजार तेराच्या तुलनेमध्ये महायुतीच्या सरकारने अतिशय भरघोस अशी शेतकऱ्यांना मदत त्या ठिकाणी केलेली आहे.
मनोज कायंदेचं नाव नाहीच आहे.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातली ही अवस्था त्या ठिकाणी असताना बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय खूप प्रचंड नुकसान झालं होतं आणि आमच्या बुलढाणा जिल्ह्यात छप शहाण्णव लाख एकोणचाळीस हजाराचं मदत त्या ठिकाणी शासनाने जाहीर केली आणि याच्यापैकी अध्यक्ष महोदय माझ्या चिखली विधानसभेमध्ये एकशे दहा कोटी रुपयाचं विशेष पॅकेज हे त्या ठिकाणी महायुतीच्या सरकारने देऊ केलं. याच्यामध्ये अध्यक्ष महोदय पूर्ण जिल्ह्याचा जर का आपण पाहिलं तर या पाचशे छत्तीस कोटीपैकी अध्यक्ष महोदय तेहतीस हजार शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अजूनही ही मदत मिळणे बाकी आहे. याच्यामध्ये चार कारणं त्या ठिकाणी दिलेले आहेत. सहमती नसल्यामुळे जवळपास पंधरा हजार शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी मदत प्रलंबित आहे. बाहेरगावी जे गेलेले आहेत त्यांची खात्याची माहिती त्या ठिकाणी दिलेली नाही आहे, तर असे जवळपास आठ हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकरी आहेत. आधार कार्ड लिंकिंग नसल्यामुळे अध्यक्ष महोदय जवळपास सहा हजार दोनशे तेहतीस शेतकरी आहेत आणि खाते नंबर मयत झालेले जे आहेत, मयत झालेल्यांनी त्यांचे खाते रिन्यू न केल्यामुळे त्या ठिकाणी तीन हजार एकशे त्रेसष्ट शेतकरी हे त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. अध्यक्ष महोदय, हा तेहतीस हजाराचा जो आकडा आहे हा एकट्या बुलढाणा जिल्ह्याचा आहे. पूर्ण महाराष्ट्राची जर का आपण परिस्थिती पाहिली अध्यक्ष महोदय तर अजूनही लाखो शेतकरी हे मदतीपासून वंचित आहेत. शासनाने पात्र ठरलेल्या परंतु तांत्रिक बाबीमुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांसाठी एक विशेष योजना त्या त्या ठिकाणी करण्याची अध्यक्ष महोदय अत्यंत आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस हा जो खरीपाचा पीक विमा आहे हा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये भेटलेला आहे. तरी सुद्धा अध्यक्ष महोदय अजून चिखली तालुक्यातले एक कोटी रुपये त्या ठिकाणी प्रलंबित आहे आणि बुलढाणा तालुक्यातली जवळपास चौदा कोटी ही पीक विम्याची मदत त्या ठिकाणी प्रलंबित आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की तुमच्या स्तरावरतून त्या ठिकाणी शासनाने पीक विम्यासंदर्भात त्या ठिकाणी भरघोस असे काहीतरी पावलं उचलले पाहिजेत, जेणेकरून एकही बुलढाणा जिल्ह्यातला चिखली विधानसभेतला शे-, शेतकरी हा पीक विम्यापासून अध्यक्ष महोदय वंचित राहिला नाही पाहिजेत.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील इतर भागाच्या तुलनेमध्ये विदर्भ व मराठवाडा विकासापासून कोसो दूर आहे आणि काँग्रेसच्या काळामध्ये कायम विदर्भ आणि मराठवाड्यावरती अन्याय त्या ठिकाणी होत होता, परंतु आता महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये हा अन्याय कुठेतरी दूर होण्याचं काम हे आदरणीय फडणवीस साहेबांनी सुरू केलेले आहे. अध्यक्ष महोदय, मराठवाडा आणि विदर्भामध्ये अध्यक्ष महोदय
श्री मनोज कायंदे.
अध्यक्ष महोदय कन्क्लूड करते, फक्त एक छोटासा विषय आहे. अध्यक्ष महोदय, कापूस प्रक्रिया उद्योग उभा करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि हा कापूस उद्योग उभा करण्यासाठी अध्यक्ष महोदय शासन स्तरावरतून या नव उद्योजकांना त्या ठिकाणी मदत झाली पाहिजे, त्या ठिकाणी क्लस्टर डेव्हलप झाले पाहिजेत, कापूस उत्पादकांना त्या ठिकाणी शासनाकडनं कमी दरामध्ये वीज उपलब्ध झाली पाहिजे, त्यांना पाणी उपलब्ध झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, उद्याला जर का खऱ्या अर्थाने अनुच्छेद दूर करायचा असेल मराठवाडा आणि विदर्भातला अध्यक्ष महोदय, तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भरघोस मदत अध्यक्ष महोदय आपण केली पाहिजे. सोबतच अध्यक्ष महोदय, गेल्या तीन चार दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रातला परीट समाज, धोबी समाज हा आरक्षणासाठी आपल्या नागपूर येथे आलेला आहे. अध्यक्ष महोदय, अजूनही आपलं शिष्टमंडळ भेटायला गेलेलं नाहीये, तर अध्यक्ष महोदय त्या समाजाच्या सुद्धा भावना ह्या शासनाने जाणून घेतल्या पाहिजेत. सोबतच आमच्या अंगणवाडी सेविका आहेत, आशा सेविका आहेत, आमचे घरकुल कंत्राटी कर्मचारी आहेत आणि सोबतच आमचे शिक्षक बांधव आहेत. जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय हे सर्व मंडळी त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की शासनाने या सगळ्या उपोषणकर्त्यांना संवेदनशीलतेने भेटून त्या ठिकाणी त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या ठिकाणी त्वरित पूर्ण कराव्यात. अध्यक्ष महोदय, आपण मला संधी दिली, मी आपले आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.